बॅटिंग घेऊन पळून जायचं का? के तेरी बात है हम मुस्कुराने लगे. ए बोकडा थांब, चालू आहे ना? हा, चल. निघलं का? बघू जात. ही बघा मित्रांनो द्राक्षाची बाग. आमचं गाव द्राक्षाच्या बागांसाठी लय फेमस आहे. आमच्या गावातले द्राक्षे एक्सपोर्ट होतात जपान, युरोपला, युरोपला नाही जपानला जातात असं मला मात्र माहिती आहे. ही द्राक्षाची बाग. आणि आता आम्ही चाललोय खेळायला क्रिकेट. गावातली सगळी पोरं आलेली आहेत, सगळी म्हणजे थोडीफार माझे जेवढे मित्र आहेत तेवढे. तर चाललोय खेळायला क्रिकेट. आपला मॉन्ट्या आणि बाबू पण आहे सोबत. ते आपला समर्थ बॅटिंग करताना समर्थ पहिल्या बॉलला तर वाचलाय, दुसऱ्या बॉलला काय होतंय ते बघू. बंपा बंपा थोडे रन राहिले जिंकायला. जिंकवतो ना भाई. मी तर आउट झालेलो आहे. आता एक बॉल राहिलाय, सुपर ओव्हर होऊ शकते. एक बॉल एक रन पाहिजे. आता कॉमन आमचं उतरलाय आपला बाबू, बघू तो काय करतोय. ब ब ब ब ब ब ब तू आउट रे, हट. Super over. चला मित्रांनो, आम्ही आता जिंकलेला आहे. टॉस बीच काय नाही, आमची बॅटिंग, आम्ही जिंकलो, आमची बॅटिंग.
नाही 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 नाही.
बॅटिंग घेऊन पळून जायचं का? तू आउट झाला ना? मी बॅटिंग करतो, जाऊ पळून आता. हा सैल इकडे बॅटिंग घेऊन पळून जाऊ.
कोण जा मागणं जा.
हा सांगू नको, हळू बोल, हळू बोल, त्यांना नको सांगू. हा, तर मित्रांनो आता आमचं ठरलंय बॅटिंग घेऊन आता आम्ही पळून जाणार आहे. इकडे कसं वाटतंय सैलू बॅटिंग घेऊन पळून जाताना तुला?
चांगलं वाटतंय.
पोरं नावाने शिव्या देत असतात आपल्या.
ओरडत येतात की आता.
बॅटिंग दिली नाही लागा, असंच आला
लागा उद्या देऊ, एवढं काय लागा, आम्ही काय चाललोय लगेच कुठं. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय पवायला, मी मॉन्ट्या आणि आपला बाबू आणि माझे ते दोन मित्र पुढे गेलेले आहेत. त्यांच्या ज्यांना आता फोन केला होता ते पोहोचले तिथं. आता आम्ही मागच आहे, जातोय आम्ही हळूहळू. आमची गाडी चालू होत होती म्हणून आम्ही मागे राहिलो. तर बघा गावाकडची मजा ही असती, पोरांसोबत खेळणं, पोहायला जाणं, उन्हाळ्यात लय मजा येते गावाला. तर बघा आता आम्ही कशा उड्या मारतो. के तेरी बात है हम मुस्कुराने लगे. ए बोकडा थांब, बोकडा इकडे.
येते बाबू, तुला पवायला येत ना आता?
मला येत चांगलं येत. मी कॅन लावून पाहणार.
कॅन बिन काय नाही, कॅन नाही आपण आणलं.
बघ तिथं आहे बघ खाली, बघ तिथं आहे बघ व्हाईट कलर.
कुठलं ते हे कॅन? आता हे कॅन आपल्या बाबूला लावायला लागल, मग बाबू पाहुणार हा ना बाबू. फायनली मित्रांनो आम्ही आलो आता विहिरीपाशी. ही बघा माझ्या मागं विहीर, आणि इथं आता कपडे काढून मस्तपैकी उन्हात पवायची एक वेगळीच मजा असते. इथं बघा बोकडं, ही बोकडाची आई आहे, बोकडाची आई. मागाशी होतं ते बारकं होतं हिचं पिल्लू, ते काय मारणार नाही, पण हे लय मारायला आपल्याला काय म्हणून ह्याच्या जवळ नाही जायचं आपल्याला. हे बघा पिल्लू त्याचं. ए इकडे मग मॉन्ट्या, कसं वाटतंय तुला आमचं गाव?
भारी.
भारी ना? मग मॉन्ट्या दोन चार वेळा आला होता, पण इकडे ह्या विहिरीत नाही ना आला तू कधी?
नाही नाही.
मी पण पहिल्यांदाच आलो ह्या विहिरीत. चला जाऊया आता पटापट, बाबूला पण कॅन बांधू आपण आणि आपण आता पवायला जाऊया. मला तर काय राहावं ना पावल्याशिवाय. सकाळी आंघोळ पण नाही केली आम्ही, फक्त हातपाय धुतले होते, ब्रश वगैरे करून नाश्ता करून खेळलो. मग आता आलो इथं पवायला. चालेल ना? हा चल. मजा आली पवायला, भारी वाटलं राव उन्हात पोहून. तर मित्रांनो आता जातो घरी, जेवतो आणि डायरेक्ट रथाला जातो.
तुम्ही जास्त पावला आम्ही.
आज मेन यात्रा आहे आपल्या गावाची. आमच्या गावाचं नाव पळशी आहे. तुम्हाला मी मागच्या ब्लॉगमध्ये नाही तर तुम्हाला सांगितलंच असेल. आणि आमचा सम्राट छोटा, काय सम्राट, ह्याला पवायला येत नाही, आम्ही थोडं थोडं शिकवलं याला बाटली लावून. सम्राट पुण्याला कधी येतोय?
बघू आता उन्हाळ्यातच.
ये की ये की पुण्याला का, आता उन्हाळा चालू झाला, कधी येणार तू?
आपल्या गावची यात्रा झाली.
होय यात्रा झाल्या ये मग घरी आपल्या.
हा हा
बाबू तुला कसं वाटलं आमचं गाव?
मस्त नंतर आलं.
मस्त आहे ना? पवायला आलं ना तुला? कॅन लावून पावलं स्टार्टिंगला, पण ठीक आहे ना. उद्या येईल का पवायला आता?
उद्या येईल पावता आता.
आता उद्या बिना कॅनचं पावायचा नक्की का?
हा
डायरेक्ट डायरेक्ट गुड.
डायरेक्ट होत.
तर मित्रांनो आता फायनली आम्ही घरी आलोय. हे बघा माझं घर गावाकडचं. आता जाऊया आपण डायरेक्ट आतमध्ये आणि जेवण वगैरे करूया. तुझे तुझे पैसे तुला नीट ठेवायला येत नाहीत का?
उचलले मला माहित.
आम्ही उचलले नाही तुझे पैसे.
गाडीवर पाय नको देऊ.
सो सॉरी सॉरी सॉरी, तुला नीट ठेवा येत नाही का? माझा घातलाय तुझ्या यायला, माझा पट्टा आहे,
ए
बघ तिथं ह्याच्यावर एक
हे माझा पट्टा आहे. हा मी नाही बाबा, माझा माझा आहे
तिथं होता ह्याच्यावर, देव ह्याच्यामध्ये होता.
होता, आता आहे का?
मी बघितला नाही तर बघ कशी नजर. आता तुला बेळ सांगितलं, सांग पैसे.
मला माहितच नाही, तुला हे माहित होतं म्हणून.
अरे आम्ही तुझे पैसे कशाला घेऊ बाबा?
हो का, याला माहित होतं म्हणून सांगितलं.
तुझे शंभर रुपये घेऊन काय आम्ही बिल्डिंग बांधणार आहे का आमची?
ऐक की, ह्याला पट्टा माहित होता म्हणून याने सांगितलं, पण आपल्याला शंभर रुपये माहित नाही तर कसं सांग?
हा काय बोलते रे आम्ही बा, आम्हाला शंभर रुपयेच पाहिजेत, माहीतच नाहीत ना.
माहितच नाही तर काय सांगणार आहे?
माहीत आता म्हणून तू सांगितलं, आम्हाला माहित नाही शंभर कुठे आहेत.
सांग ना दादा.
नाही ना माहिती आम्हाला मित्रांनो, याचे शंभर रुपये घ्यायले आम्हाला माहितीच नाही कुठं आहे ते. ए गप गप, मोबाईल पडल
सांग ना, सांग ना, सांग ना. दिल फेकून.
दिल फेकून. कळायला पाहिजे ना, कुठं पण पैसे ठेवणार. तुला काय किंमत आहे का नाही पैशांची? म्हणजे दिले काय किंमत आहे बघितलं ना आता, कुठं पण पैसे
लई किंमत आहे. कधीतरी कधीतरी देतात ते पैसे, मग ते खिशातनं निघले असतील रे, मी नाही ठेवले.
निघले असतील काय, तू ठेवले म्हणून काढले म्हणूनच निघले ना.
मी पॅन्ट घालत
कळत नाही का तुला? हा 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 आता ते पैसे नाही तुला, आता आपण खाऊ काहीतरी.
नाही रे, दे दादा.
बरं देतो तुला. हा माय मोठ्या दादाकडे,
कोणा पैसे?
मोठ्या दादा मग आपण काय करू बाबू, काहीतरी खाऊ ना, किती एवढं ऊन आहे.
हा एवढं ऊन आहे.
चल ना,
नाही रे दादा.
काय तर खाऊ वीस रुपयाचं.
पेप्सी पेप्सी तर दहा वीस रुपयाची खाऊ, चल.
दहा वीस रुपयाची पेप्सी असते का?
हा बरं पन्नास रुपयाची. तर मित्रांनो आम्ही आता आमच्या ग्रुपची जर्सी घालून चाललेलो आहे. आता रथ तीन वाजता निघणार आहे, तर त्याच्या तयारीसाठी आम्हाला आमचा थोडा गावात मान असतो लोहारांचा, तर जातो आता रथापाशी. पप्पा पण तिथंच आहेत, त्यांना थोडी मदत करू लागतो. डायरेक्ट रथ चालू. मग
का दिलं मी सगळं.
तुला काय बाबू?
काय करू जा. जाऊ दे, मी लिंबू सरबत घेणार.
चांगला आहे का? चांगला आहे का? तर मित्रांनो आता दुपारचे तीन वाजलेत, आता आमचा रथ पण हल्लाय, आता आम्ही चाललो रथाकडं. बघा आमची यात्रा तुम्हाला नक्की आवडेल.
कशी मोठ्या यात्रा, मजा येते का? निघलं का बघू जात.
हा, निघलंय निघलंय.
तू चारला माहिती का, व्हिडिओ दिसते अक्क.
काय तर सोडा की बाई, काय तर पाहिजे काय नाही प्यायचं आहे काय काय तर सोडा. तर मी आणि माझे मित्र आता सध्या
तर मित्रांनो आता आमचा अवतार बघा, नुसता गुलालात भरलेलो आहे आम्ही. आमचा बाबू तर आंघोळ करून आलाय, आम्ही नाही केली अजून आंघोळ. आता यात्रा संपन्न होत आलेली आहे. अरे हळू माणसं बिनसं बघ, अरे असू दे ना चालू. ह्याच्यात हो थांबा थांबा थांबा.
फटाके, ए वाव, छान छान फटाके,
फटाके हो फटाके.
वाव.
मित्रांनो फटाके फुटायला लागले म्हणजे आपला रथ पोहोचलाय. तर आपल्याला आता रथापाशी जावं लागेल. तर इथं खूप अंधार आहे म्हणून आपण भेटूया डायरेक्ट रथापाशी.
मित्रांनो, आता यात्रा तर आमची कंप्लीट झालेली आहे. रथ त्याच्या जागेवर पोहोचलेला आहे. यात्रा तर झाली, आता चालू आम्ही घरी. लय भूक लागली आहे. आता आम्ही खोबरं पण गोळा केला, आता पण जास्त व्हिडिओ नाही काढला, मोबाईलला चार्जिंग नव्हती. आता ते आमचा मान असतो उद्या नारळाचा, ते तुम्ही उ- उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया अशाच नव्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.